नमस्कार, मी आशुतोष टिळक. अकरा मे ते सतरा मे दोन हजार चोवीस या आठवड्याच्या आर्थिक बातम्या घेऊन तुमच्या समोर हजर झालो आहे. सुरुवात करूया या आठवड्याच्या हेडलाईन्स पासून. काय होत्या काही आठवड्याच्या हेडलाईन्स? या आठवड्यामध्ये हेडलाईन्स तशा फार मोठ्या नव्हत्या, पण ज्या होत्या त्या फार इम्पॉर्टंट होत्या. झालं असं की एप्रिल महिन्याचा सीपीआय आणि डब्ल्यूपीआय चा डेटा समोर आला आणि त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की सीपीआय वेगळ्या दिशेला चाललेला आहे, डब्ल्यूपीआय वेगळ्या दिशेला चाललेला आहे. पोटॅटो, बटाटे हे त्याच्यामधला कल्प्रिट आहेत का, नेमकं काय रिपोर्ट आहे हा, त्याच्याकडे बघावं लागेल. अमेरिकेमध्ये थोड्या वेगळ्याच गोष्टी घडायला लागल्या. मीम स्टॉक मॅनिया एक अकाउंट ट्विटरवर ऍक्टिव्ह होतं आणि अचानकपणे काहीतरी ट्विट करतं, अचानकपणे एक शेअर नाचायला लागतो. काय होतं याचा इफेक्ट आपण बघणार आहोत. आणि fixed deposit rates up for grab, एसबीआयने त्यांचे फिक्स डिपॉझिटचे व्याजदर वाढवले. नेमकं काय घडलं आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. Monsoon makes early revival, early arrival, raising hopes and concerns revival in Indian economy. काय चालू काय आहे ते पण आपण बघणार आहोत. Foreign funds flee Indian markets, selling spree continues. Me record करतो आहे तोपर्यंत या दिवसामध्ये बत्तीस हजार करोड रुपयाच्या इक्विटीज फॉरेन इन्व्हेस्टर्सनी विकल्या आहेत आणि हा आकडा मे महिन्यामध्ये हा जवळपास एप्रिल महिन्याच्या पूर्ण महिन्याच्या सेलिंग एवढाच आहे. अर्ध्यापेक्षा थोडासा जास्त महिना गेलेला आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मी रेकॉर्ड करतो आहे, शनिवार लागलेला आहे. शनिवारच्या दिवशी खरं तर बाजार ओपन असणार आहे आणि डिझास्टर रिकव्हरी साईट ही परत एकदा यांच्या सगळ्याच्या हार्टमध्ये आलेली आहे. एनएसईचा आयपीओ कदाचित करण्याचे प्लॅनिंग फार फार जोरात चालू आहेत आणि त्याच्यामुळे सेबीला आश्वस्त करण्याचा हा प्लॅन आहे की आम्ही डिझास्टर रिकव्हरी साईट ला मॅनेज करू शकतो आणि म्हणून हा सगळा सगळा प्लॅन चालू आहे. बघणार आहोत नेमकं काय. मिक्स्ड पिक्चर, इन्फ्लेशन वाढतं आहे, धरती पृथ्वी तोडून तर काय बाहेर निघत नाही, पण जे काय दिसत आहे की इन्फ्लेशन डेटा फॉर एप्रिल दोन हजार चोवीस presents a contrasting picture. While wholesale inflation measured by wholesale price index surged to a twelve months high of eight point सव्वीस, retail inflation based on consumer price index C P I eased marginally to eight point uh, sorry four point eight three.
Rise in W P I inflation is primarily driven, driven by an increase in prices of food articles, electricity, crude petroleum and natural gas. क्रूडच्या prices वाढत आहेत, आपल्या सेगमेंटमध्ये आपण पुढे बघणार आहोत. आणि नॅचरल गॅसच्या प्राइसेस पण वाढत आहेत. इलेक्ट्रिसिटी याच्या प्राइसेस देशभरामध्ये वाढत आहेत. कोळशाचा वापर मोठ्या प्रमाणावर होईल का? कोल इंडियाच्या प्राइसेस वाढण्याच्या तयारीत आहेत का? याचा पण एक परिणाम याच्यावर घडून येतो आहे. Manufacturing food products and other manufactured goods indicates a rise in input costs for businesses, which could potentially translate into higher consumer prices in the coming months. W P I म्हणजे आजचा डब्ल्यू पी आय हा भविष्यातल्या एक तीन चार महिने किंवा इतर गोष्टींच्या रिलेटेड काही गोष्टींसाठी तो एक महिन्यामध्ये होतो, काही महिन्यांसाठी तो तीन चार महिन्यांमध्ये होतो. याचा याचा परिणाम भविष्यामध्ये होणार असतो. हे ही गोष्ट हायलाइट करत असते. On the other hand, the slight dip in C P I inflation offers a some relief. चार पॉईंट त्र्याऐंशी याचा अर्थ जे तुम्हाला एक दिलेला आहे मधला मिड साईज की चार टक्के, दोन खालच्या साईडला आणि वरच्या साईडला सहा, त्याच्या अंडर ते आहे. इनफॅक्ट पाच टक्क्याच्या पण ते खालती आहे. चार टक्क्याच्या खालती जाण्याची याची तयारी चालू झाली आहे असं म्हणायचं का? हो, कदाचित. Experts believe the R B I, Reserve Bank of India, will closely monitor both W P I and C P I data while determining its key lending rates. The contrasting trends pose a challenge for the central bank, which needs to balance controlling inflation. झालं असं आहे की डिटरमायनिंग रेट्स ज्यावेळेला हे होतं, आरबीआय जी भारतामधले रेट ठरवते, त्या कॉन्ट्रास्टिंग याच्यामध्ये अशा ज्या काय क्रॉस होऊन बसलेला आहे, एक वरती चाललाय, एक खालती चाललाय, याच्यामध्ये बॅलन्स करण्याची गरज तयार होते आहे आरबीआय साठी. आणि हा इन्फ्लेशन नेमकं काय, कारण आरबीआय करते इन्फ्लेशन सीपीआय, पण मग फूड इन्फ्लेशन महत्वाचं नाहीये का? कारण पुढच्या माझ्या स्लाइडमध्ये मला तेच बोलायचं आहे. डब्ल्यूपीआय इन्फ्लेशन याच्यामध्ये थोडस तुम्ही जर कोअर फॅक्टरकडे बघितलं तर हा एप्रिल दोन हजार चोवीस इन्फ्लेशन एक पॉईंट सव्वीस, त्याच्यामध्ये प्रायमरी आर्टिकल्स पाच पॉईंट शून्य एक, फ्युएल अँड पॉवर एक पॉईंट अडोतीस, मॅन्युफॅक्चर्ड प्रोडक्ट्स मायनस शून्य पॉईंट बेचाळीस, पण फूड इंडेक्स जो आहे तो पाच पॉईंट पाच दोन होतो आहे. आणि काही अनालिस्टचं मी जे म्हणणं ऐकत होतो, त्यांचं आता असं म्हणणं झालेलं आहे की food inflation is now a core inflation which is very sticky.
which is very sticky. मला म्हणून एक रिपोर्ट सापडला, मी तो हायलाइट करतोय. खरं तर हे ती मी पूर्ण आणून ठेवलेलं आहे, ज्यांना वाचायचं असेल त्यांना व्हिडिओ स्लो करून त्यांनी तो वाचावा. पण याच्यामध्ये एवढंच म्हणलं आहे की हे जे काय एक पॉईंट सव्वीस तुम्हाला दिसत आहे बारा तेरा महिन्याच्या हाय लेवलला, त्याच्यामधलं बऱ्यापैकी भाग हा पोटॅटो, बटाट्याच्या इन्फ्लेशननी खाल्ला आहे. W P I for potatoes surged a staggering seventy-one point nine six percent in April compared to the same month last year. बटाट्याच्या किमती डब्ल्यूपीआयच्या लेवलला ज्यावेळेला मोजल्या गेल्या त्यावेळेला त्या एकाहत्तर पॉईंट सत्त्याण्णव वाढल्या होत्या. Reserve Bank of India likely consider the rise in potato prices when making decisions about interest rates. म्हणजे शेतामध्ये पिकणारे बटाटे हे आता आरबीआयला पुढे येणाऱ्या गोष्टींसाठी हायलाइट करावं लागणार आहे. कारण असं आहे की भले मान्सून केरळमध्ये एकतीस मे किंवा एक जून ला एंटर करणार असेल, परंतु देशभरातल्या खाद्यपदार्थ पिकवायला जे पाणी लागतं त्याच्यामध्ये असलेली पाण्याची पातळी ही फार लो लेवलला जाऊन पोहोचली आहे. हे पण काहीतरी हायलाइट करत आहे. मला काय बोलायचं हे जर तुमच्या लक्षात येत असेल तर बटाट्याची किंमत काहीतरी सांगत चाललेली आहे असं माझं म्हणणं आहे. आणि याच्याकडे जर आरबीआयला लक्ष द्यायचं असेल तर महागाई वाढी वाढतीच आहे, फूड इन्फ्लेशन हायर असणार आहे, सीपीआय भलेही घटला असेल, आरबीआयला आता येणाऱ्या मान्सूनकडे लक्ष ठेवावं लागेल. आणि व्हेरी इंटरेस्टिंग थिंग is, ज्या दिवशी आपल्या देशामध्ये लोकसभेच्या इलेक्शन्सचे रिझल्ट लागतात त्याच्याच आसपास आरबीआयची पण पॉलिसी आहे. बघावं लागेल म्हणजे काय घडतंय, कसं हे होणार आहे आणि नवीन येणारं सरकार नेमकं काय करणार आहे, त्यांच्याकडे काय लक्ष असणार आहे हे पण एक बघावं लागेल. आणि यालाच हायलाइट करणारी एक थोडीशी पुढच्या याच्यामधली बातमी आहे ही नाही, पण एक साठ हजार करोड सत्तर हजार करोडच्या आसपासची ज्या वेळेला बँकिंग सिस्टीम मध्ये लिक्विडिटी नसते, लिक्विडिटी ज्या वेळेला गायब असते, आरबीआय डिक्लेअर करतं की आम्ही चाळीस हजार करोड घेणार आहोत, साठ हजार करोड करणार आहोत, पण बँका फारसं काही देत नाहीत, दोन हजार करोड देऊन टाकतात. त्यावेळेला बँका असं म्हणत असतात की ना शॉर्ट रन व्याजदर घटणार नाहीयेत. पुढच्या बातमीकडे चालूया. One tweet and GameStop कॉर्पोरेशनचा शेअर नाचत फिरला असं म्हणायची ही वेळ आहे.
Keith Gill, A K A also known as Roaring Kitty, returned to social media, sparking a surge in a GameStop stock price. GameStop share price roar rose over एकशे अठरा टक्के on Monday, reaching a two-year high. झालं असं की दोन हजार वीस दोन हजार एकवीसच्या आसपास ज्या वेळेला ही मीम स्टॉक किंवा गेम स्टॉप असेल किंवा इतर काही गोष्टींमध्ये सामान्य माणसांनी त्यांच्या खिशामध्ये त्यावेळच्या सरकारनी कोविडच्या साठीच्या टाकलेले चेक्स की तुमचं आयुष्य जगा, हे करा, ते करा, ते करा, त्याच्या बळावर ज्या काही गोष्टी करायला घेतल्या होत्या त्यावेळच्या सरकारने त्याचा फायदा होऊन सामान्य गुंतवणूकदारांनी एकत्र येऊन काही मोठ्या हेज फंड्सना, काही फंड हाऊसेसना अडचणीत आणल्याची उदाहरणं होती. आणि त्याच्यामुळे हा गेम स्टॉप त्यावेळेला जवळपास बँकरप्ट असलेली कंपनी, काही नाही खिशात, त्याचा शेअर बॉटल नेक सिच्युएशन करून ठेवलं होतं, त्याच्यामुळे आला. The event highlight the influence of social media and online communities on the stock market. मला हे सांगायला काहीही लाज वाटत नाहीये की भारताच्या सिच्युएशनमध्ये आज रिटेल इन्व्हेस्टर्सची एक स्थान आलेलं आहे किंवा म्युच्युअल फंडांच्या मार्फत भारताच्या या सगळ्या सिस्टीममध्ये एक असं स्थान तयार झालेलं आहे की ज्या वेळेला फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स त्यांची विक्री करून जात असतात त्यावेळेला त्यांना सफिशियंट लिक्विडिटी द्यायला भारताचे म्युच्युअल फंड पुरेसे असतात. आणि हे जे वर्ष आहे हे येणारं कदाचित एन एफ ओचं वर्ष होईल दोन हजार चोवीस असं म्हणण्याची एक तयारी होऊन बसली आहे, कारण दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये होऊन पडलेलं आहे. हे वर्ष अर्ध गेलं आहे, अर्ध्याच्या पेक्षा पण थोडं कमीच गेलेलं आहे, कारण जून मध्ये आलेलो नाही आपण. परंतु अनेक सारे एन एफ ओज येऊन चाललेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर पैसा हा आता सेक्टोरल्स कडे वळतो आहे. आणि हे ज्यावेळेला तुमच्या लक्षात येतं त्यावेळेला भारतातल्या गुंतवणूकदारांची मॅच्युअर होत जाणारी रिस्क टेकिंग कपॅसिटी बऱ्याचशा गोष्टी सांगून जाते. ऍट the same time ह्याच याच गोष्टीशी रिलेटेड फक्त हायलाइट करतो मी की भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर एन एफ ओज येऊन राहिले आहेत. भारतामध्ये देखील इन्व्हेस्टर इन्व्हेस्टमेंट ऍक्टिव्हिझम दिसायला लागला आहे. रोअरिंग किटी हे त्याचं एक वेगळं उदाहरण आहे, अमेरिकेमध्ये वेगळं म्हणावं लागेल. परंतु आपल्याकडे जी सुरुवात झाली ऍप बेस्ड ट्रेडिंगच्या बळावर त्याने काही गोष्टी बदलवल्या आहेत, पण मला नाकारता येणार नाही आणि म्हणून retail investors via mutual fund किंवा व्हाया डायरेक्ट भारतामध्ये पण ही घडतं आहे. आणि म्हणून या बातमीकडे लक्ष द्यायची गोष्ट आहे की फक्त एक ट्विट किती महत्वाच्या काय काय गोष्टी करू शकतं, आणि ते जर ट्विट हे इलॉन मस्क सारख्या माणसांनी केलं असेल तर भरपूर गोष्टी करू शकतं. भारतामध्ये काही सोशल मीडिया स्टार्स आहेत आणि हो, म्हणजे त्यांचा परिणाम होऊ शकतो, याला मी नकारत नाही. पण मला असं वाटतं की भारतामधले गुंतवणूकदार हे थोडेसे मॅच्युअर आहेत, कोणीही काही म्हणतं आणि काही सुरुवात करून टाकतं असं होणार नाही, होत नाहीये असं म्हणायला पुरेसा वाव आहे असं मी म्हणेन. आणि पुढच्या बातमीकडे सरकीन. S B I sweetens the deal कोणासाठीची? Fixed deposit होल्डर्सची. Mutual फंडांच्या बाबतीमध्ये मी एनएफओच्या बाबतीमध्ये बोललो. ऍसेट अंडर मॅनेजमेंट हे बावन्न त्रेपन्न लाख करोडच्या पुढे गेलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर म्युच्युअल फंडांकडे वळणारा डिपॉझिट्स बँकांना जर धरून ठेवायचे असतील तर व्याजदर वाढ करावी लागेल. त्याच्यामुळे हे जे खालचे तुम्हाला तीन लाईन्स दिसत आहेत की सेहेचाळीस दिवस ते एकशे एकोणऐंशी दिवसांसाठी साडेपाच टक्क्यावर व्याजदर आणला, जो आधी सव्वा पाच टक्के होता. एकशे ऐंशी दिवसांसाठी असून ते दोनशे ऐंशी दिवसांपर्यंत सहा टक्के, जो आधी पाच पॉईंट पंच्याहत्तर होता. दोनशे अकरा दिवस ते लेस दॅन वन इयर म्हणजे तीनशे चौसष्ट दिवसांपर्यंतचा व्याजदर हा सहा पॉईंट पंचवीस वर आणून ठेवला आहे, इन्क्रीज फ्रॉम सहा पर्सेंट. दोन करोडपेक्षा छोट्याशा डिपॉझिट, ज्याला रिटेल डिपॉझिट म्हणवलं जातं, ते हे आहे आणि मे दोन हजार चोवीस पासून हे झालेलं आहे. झालं काय आहे की सूर्योदया स्मॉल फायनान्स असेल, शिवालिक स्मॉल फायनान्स बँक असेल किंवा युनिटी स्मॉल फायनान्स बँक असेल, यांनी मोठ्या प्रमाणावर उत्तम व्याजदर द्यायला सुरुवात केली. साडे नऊ टक्क्याचे व्याजदर देऊन दाखवले, साडे नऊ टक्क्याचे व्याजदर देऊन दाखवले आणि ही लिटरली टाळ्या वाजवण्याची गोष्ट आहे. त्यामुळे आयदर आत्ताचे जे इन्व्हेस्टर्स आहेत माझ्या वयाचे, त्यांनी म्युच्युअल फंडाकडे जाणं पसंत केलं. माझ्यासारख्या लोकांना बँकेमध्ये कॅश ठेवण्यापेक्षा कुठला तरी शेअर घेऊन टाकणं हे जास्त समजायला लागलं. गुंतवणूक चालू झाली आणि या गुंतवणुकीमध्ये झालं असं की बँकांना त्यांचं कर्ज वाढण्याची जी कपॅसिटी तयार झाली आहे ती घटायला लागली, डिपॉझिट घटायला लागले. एच डी एफ सी बँकेसारख्या काहींना त्यांचा लोन टू डिपॉझिटचा रेशो शंभरच्या पेक्षा वर गेला पाहायला मिळाला, तो आता खालती आला त्याच्यानंतर. परंतु स्मॉल फायनान्स बँका मोठ्या प्रमाणात डिपॉझिट देत आहेत, सरकारकडे टॅक्स भरला गेला आहे आणि तरी देखील लिक्विडिटीची एक जी डेफिसिट तयार झाला आहे की एवढ्याची गरज आहे ते हे होत आहे. बऱ्याचशा बँका डिपॉझिट वाढवायला तयार नव्हत्या आणि याच्यामध्ये एसबीआयची ही एक जी आहे एक स्टेप पुढे जाणं हे फार महत्वाचं आहे. बायबॅक फेल गेला साठ हजार करोड जवळपास तेवढ्या पूर्ण याच्यामध्ये देखील करून दोन हजार करोडच्या आसपासच्या बँकांनी दिल्या. बँकांनी इनडायरेक्टली सरकारला सांगितलं की आम्हाला आरबीआय आम्हाला थप्पड मारते आहे, आम्हाला रिटेलच्या याच्यावर करते आहे, प्रोजेक्ट फायनान्सच्या याच्यावर लावते आहे. त्याच्यामुळे आता आता ट्रेजरीचा जो भाग आहे तो आता आमच्या इन्कमचा पार्ट आहे, आता आम्हाला त्याच्यामध्ये तोडू नका असं सरकारला सांगितल्याचा हा एक इफेक्ट आहे असं म्हणावं लागेल. ओव्हरऑल चलूया पुढच्या साईडला. F I S continue to sell. Data from the National Securities Depository Limited N S D L reveals a consistent pattern of F P I or F I I selling in Indian equities so far in May दोन हजार चोवीस. इनफॅक्ट मी फक्त याच्यामध्ये दोन हजार चोवीस चे आकडे पूर्ण हायलाइट केलेले नाहीयेत, परंतु मला खात्री आहे की दोन हजार चोवीसच्या पूर्ण वर्षामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर सेलिंग फिगर समोर येईल. मे ची जी फिगर आहे ती पस्तीस हजार पाचशे बत्तीस करोड इतकी येते. करोड त्याच्यामध्ये लिहायचं राहिलं, सतरा तारखेच्या पर्यंत, सतरा मे पर्यंतचा तो आहे. आणि हा डेटा मी घेतलेला आहे N S D L C D S L वर तुम्हाला मिळेल किंवा मनी कंट्रोलवर पण हा डेटा अवेलेबल आहे, तुम्ही घेऊ शकता. This follows a trend that began in late दोन हजार तेवीस with a significant outflows recorded throughout the year. Pen Spark नावाचा माझा एक सोर्स होता, त्याच्यामधून हे मी ऍड केलेलं आहे, हे सांगण्यासाठी मी ते हायलाइट केलं. पुढच्या बातमीकडे जाण्याच्या आधी मी एकदा माझ्या छोट्या मोठ्या बातम्या असं मला असं वाटतं की माझ्या झालेल्या आहेत पूर्ण हायलाइट करून पुढे चालूया. आणि येस, बीएसई सेन्सेक्स. पुढच्या बातमीकडे जाण्याच्या आधी काही महत्वाच्या गोष्टी मला हायलाइट कराव्या लागतील. ईपीएफओ ऑटो सेटलमेंट जे एक प्रकार होता, एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन, ही आर्थिक बातमी आहे आणि कदाचित काही बातम्यांच्या गदारोळामध्ये ही हरवून जाईल असं मला वाटतं की आतापर्यंत एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन मधून तुम्हाला तुमच्या फंडामधून पन्नास हजार रुपये काढता येत होते ऑटोमधून तुमच्या आजारपणासाठी, ते आता लग्नासाठी काढता येतील, तुमच्या शिक्षणासाठी काढता येतील, एखाद्या ट्रॅव्हलच्या कारणासाठी काढता येतील. ऑटो तुमचं ऍप्लिकेशन असेल, आधी ते पन्नास हजार होतं, आता ते एक लाखापर्यंत आलेलं आहे. उत्तम स्टेप आहे, कारण याची अनेक वेळेला गरज होती. E P F O auto settlement limit increase up to one lakh, marriage, education, housing, घर घेण्यासाठी याचा वापर अनेक जण करतात, परंतु हे ऑटो होत नाही, मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये स्क्रुटिनी लागते.
वेगळ्या कारणास्तव हे होतं, याचा काहींना त्रास होतो, करत नाहीत, कर्ज घेतलं जातं, खिशामध्ये असल्याचा वापर होत नाही असं अनेकांचं म्हणणं. ती एक बातमी होती. एल I C ला त्यांचे मिनिमम पब्लिक शेअर होल्डिंग आणण्यासाठीचा जो एक टाइम मिळाला आहे तो दोन हजार सत्तावीस पर्यंत मिळाला आहे. आता एल I सीचे दोन अडीच टक्क्याच्या आसपास पब्लिक शेअर होल्डिंग आहे आणि ते दहा टक्के मिनिमम असणं गरजेचं आहे असं ते लक्षात अनेकांनी घेतलं. पण एल I C ला दोन हजार सत्तावीस पर्यंत होतं. मे दोन हजार चोवीस हा महिना हे एल I सीच्या याला लिमिट होती, ती अजून तीन वर्षांनी वाढवली गेली आहे. Base year for G D P calculation जे आता दोन हजार अकरा बारा आहे ते पुढे सरकवलं जाईल असा अंदाज घेतला जातो आहे आणि दोन हजार बावीस तेवीस किंवा दोन हजार तेवीस चोवीस साधारणतः असा आहे का. याचं एक जे मला असं वाटतं की जे काही अनालिस्टनी हायलाइट पण करून दाखवलं की दोन हजार अकरा बारा मध्ये या देशाची इकॉनॉमी ही तेवढ्या प्रमाणात फास्ट नव्हती, डिजिटली आपण क्विक कॉमर्स करत नव्हतो, आपल्याकडे तेवढ्या प्रमाणावर स्टार्टअप्स नव्हते, आपल्याकडे इनफॅक्ट डिजिटल व्यवहार तेवढे होत नव्हते, युपीआय त्यावेळेला नव्हताच. त्यामुळे नवीन देशाची ही नवीन इकॉनॉमी जीडीपी मध्ये कॅच व्हावी म्हणून हा जो एक बेस इयर बदलण्याचा जो एक आहे हा एक रेग्युलर असतो, दहा दहा वर्षामध्ये पुढे सरकवला जातो. नवीन सरकार आल्यावर करायचा तो एक प्रोसेस आहे, करेल असं वाटतं आणि हा करण्याचा एक रेग्युलर होईल, फार त्याच्यामध्ये मोठा असा इश्यू नाहीये. एम एस सी I ने तेरा कंपन्या इन्क्लूड केलेल्या आहेत. Policy Bazaar, Sundaram finance, N H P C, Phoenix Mills, Indus Tower, Jindal Stainless, Solar Industries, Torrent Power, Mankind Pharma, J S W Energy, Canara Bank आणि Thermax. M S C I Morgan Stanley Capital इंटरनॅशनलनी त्यांच्या या इंडेक्समधून बर्जर पेंट्स, इंद्रप्रस्थ गॅस आणि पेटीएमला एक्सक्लूड केलेलं आहे. हे पुढच्या I think जून महिन्यापासून बदल लागू होतील असं दिसत आहे. इम्पोर्ट एक्सपोर्टचा डेटा एप्रिल साठीचा जो आला तो एक्सपोर्ट झाला एप्रिलमध्ये चौतीस पॉईंट नव्याण्णव बिलियन डॉलर, इम्पोर्ट झाला चोपन्न पॉईंट शून्य नऊ, जवळपास एकोणावीस बिलियन डॉलरचा फरक येऊन पडला. अनेकांच्या भुवया अशा थोड्या हवेत गेला की काय घडलं नेमकं, का हे घडायला लागलं आहे, कारण काय याचं साधं कारण आहे की आरबीआयने सोनं मोठ्या प्रमाणात आयात केलं, त्याचा हा एक फॅक्टर असू शकतो. गोल्ड इम्पोर्ट मोठ्या प्रमाणावर झालं आहे, हे हायलाइट करावंच लागेल. चलूया पुढच्या बातमीकडे. अजून बारीक सारीक ज्या काही माझ्या बातम्या होत्या.
आणि मान्सून एंटर्स भारतामध्ये एकतीस मे मध्ये होणार आहे. आणि गोल्ड लोन्सच्या एनबीएफसी वर त्या बाबतीमध्ये आरबीआयने त्यांचे रूल्स बदलवले आहेत, ही एक हायलाइट आहे. झालं असं की I I F L gold लोन्सच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला तपास सुरू झाले आरबीआयचे, त्यावेळेला या गोष्टी समोर आल्या की चुकीच्या पद्धतीने गोल्ड लोन दिलं गेलं, चुकीच्या क्वालिटीचं गोल्ड लोन गोल्ड घेऊन लोन दिलं गेलं, कमी व्हॅल्यू असलेलं सोनं घेऊन जास्तीचं लोन दिलं गेलं, कॅश डिस्बर्समेंट घटवण्याचा प्रयत्न आरबीआयने केला. चालू झाल्या आहेत अनेक साऱ्या गोष्टी. इंडायसेसकडे येऊया. सेन्सेक्स या आठवड्याच्या अखेर त्र्याहत्तर हजार नऊशे सतरा पॉईंट शून्य तीन अंशावर अडीच टक्क्याने वाढून बंद झाला. निफ्टी फिफ्टी बावीस हजार चारशे सहासष्ट पॉईंट दहा जवळपास सव्वा दोन टक्क्याच्या वाढ होऊन आठवड्यात बंद झाला. निफ्टी बँक अठ्ठेचाळीस हजार एकशे पंधरा पॉईंट पासष्ट पावणे दोन टक्क्याची वाढ होऊन बंद झाला. निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेस एकवीस हजार चारशे अठ्याहत्तर पॉईंट तीस जवळपास सव्वा दोन अंशाची वाढ होऊन या आठवड्यात बंद झाला. S and P B S E mid cap बेचाळीस हजार आठशे एक्केचाळीस पॉईंट दहा सहा टक्क्याच्या वाढीने जवळपास बंद झाला. S and P B S E small cap सत्तेचाळीस हजार पाचशे एक्क्याण्णव पॉईंट सदुसष्ट साडेसहा टक्क्याची ग्रोथ होऊन बंद झाला. स्मॉल कॅप मिड कॅपची वाढ या भागामध्ये जोरात होती. प्रायव्हेट बँक्स जवळपास दोन टक्क्यांनी वाढून तेवीस हजार नऊशे एकतीस पॉईंट पासष्ट वर बंद झाला. निफ्टी पीएसयू बँक सात हजार एकशे नऊ पॉईंट पंचवीस वाढ होऊन दोन टक्क्याची वाढ होऊन बंद झाला. जवळपास पॅरलल चालले आहेत. Nifty S and P B S E P S U वीस हजार तीनशे बासष्ट पॉईंट अठ्ठावीस साडे सव्वा सात टक्क्याची वाढ होऊन बंद झाला. S and P B S E five hundred तेहतीस हजार दोनशे सदुसष्ट पॉईंट एकोणपन्नास चार टक्क्याची वाढ होऊन या काळात हा इंडेक्स बंद होत आला. आणि निफ्टी फार्मा अठरा हजार नऊशे एक्क्याऐंशी पॉईंट साठ सव्वा टक्क्याच्या वाढीने बंद झाला या आठवड्याला. निफ्टी I T तेहतीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पॉईंट पंच्याऐंशी दीड टक्क्याची वाढ होऊन आठवड्यात बंद झाला. त्यानंतर निफ निफ्टी नेक्स्ट फिफ्टी सदुसष्ट हजार एकशे पाच पॉईंट शून्य पाच जवळपास सव्वा सहा टक्क्याच्या वाढ बंद होऊन झाला. आठ हजार सहाशे तेवीस पॉईंट पंचावन्न साडेचार टक्क्याची वाढ होऊन निफ्टी इन्फ्रा बंद झाला. त्याच्यानंतर S and P five hundred American indexes शेवटचं वृत्त हाती आलं त्यावेळेला पाच हजार दोनशे नव्वद पॉईंट सत्तावन्न वर ट्रेड करतो आहे, सव्वा टक्क्याच्या आसपासची वाढ. डाव जोन्स इंडस्ट्रियल ॲव्हरेज दोन तृतीयांश टक्क्याची वाढ होऊन एकोणचाळीस हजार आठशे पंच्याण्णव अशा भागावर तो बंद झाला. या आठवड्यामध्ये चाळीस हजारला त्यांनी असं टच करून परत पण आला होता. आणि ही तेजी आहे त्यांच्याकडची ती मोठ्या प्रमाणात याच्यासाठी आहे की अमेरिकेमध्ये व्याजदर घटू शकतात, कारण त्यांच्याकडे इन्फ्लेशन कंट्रोलमध्ये येत आहे, त्याचा परिणाम आपल्यावरही होईल का असा एक सगळा चालू आहे. नॅसडॅक कॉम्पोजिट सोळा हजार सहाशे चाळीस पॉईंट अठ्ठावीस, दीड टक्क्याच्या वाढीने. जगभरातल्या I T स्टॉक्सचा मित्र त्यांना बरोबर घेऊन फिरणाऱ्यांचा सखा बंद झाला. German markets DAX performance index अठरा हजार सातशे सात पॉईंट अठ्ठावीस, अर्ध्या टक्क्याची घट होऊन तो बंद झाला अठरा हजारच्या आसपास. फ्रेंच मार्केट्स आठ हजार एकशे सदुसष्ट पॉईंट एकतीस, त्यांच्याकडे चालू असलेल्या अनेक साऱ्या इलेक्शन फ्रॉड्स हे ते मुळात त्यांच्या देशामध्ये आपत्ती लावून ठेवलेली आहे आणि काही त्यांच्या देशामध्ये जी यादवी चालू झालेली आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये काही भागांनी बंड करून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये त्यांच्या राष्ट्रपतींनी केलेला हा इफेक्ट देशाच्या अर्थव्यवस्थेला थोड्याफार प्रमाणावर इफेक्ट करून दिसतो आहे. त्याच्यानंतर ब्रिटिश मार्केट्स आठ हजार चारशे वीस पॉईंट सव्वीस पॉईंट वन झिरो ने घटून तो बंद झाला, जवळपास फ्लॅटच होता. याचा अर्थ currency United States dollar U S D I N R त्र्याऐंशी पॉईंट सत्तावीस, त्र्याऐंशी रुपये तुम्हाला द्यावे लागत होते एक डॉलर खरेदी करायला. डॉलर थोड्याफार प्रमाणावर स्ट्रॉंग झाला. आणि euro I N R euro एक खरेदी करायला तुम्हाला नव्वद रुपये द्यावे लागत होते आणि डॉलर या भागा रुपी या भागामध्ये रुपया वीक होताना दिसून आला. डब्ल्यू टी आय क्रूड आणि एक डब्ल्यू टी आय क्रूडची किंमत एकोणऐंशी डॉलर त्रेसष्ट सेंट देऊन तुम्हाला एक बॅरल तेल मिळत होतं. ब्रेंट क्रूडची किंमत एक्क्याऐंशी पॉईंट एकोणतीस दिसली आणि याच्यामध्ये जो असलेला जो फरक आहे तो हळूहळू छोटा होत चालला आहे, जो आधी पाच डॉलरचा होता. याचा अर्थ कुठेतरी काहीतरी डिमांड जी आहे ती डब्ल्यू टी आय क्रूड कडे सरकते आहे आणि हे अत्यंत नॉर्मल आहे, कारण युरोप आता डब्ल्यू टी आय क्रूडवर अवलंबून राहायला लागला आहे. ब्रेंटमध्ये आता ती डिमांड समोर येत नाही असं एक लक्षात येत आहे. ठीक आहे, पुढच्या लास्ट याच्यावर जाऊया आपण. चांदी एक लाखाच्या आसपास जाऊन पोहोचलेली आहे, एक्क्याण्णव हजार तीनशे वीस आणि सोनं चौऱ्याहत्तर हजार साठ. या होत्या या आठवड्याच्या बातम्या. तुम्ही जर पहिल्यांदा बघत असाल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत नमस्कार.